आपल्या आयुष्यात कधी कोणती घटना घडेल याचं काहीच भरोसा नाही. आयुष्यात सुख-दुःखाचा क्षण येतच असतो. आपल्याला प्रत्येक वेळी सामोरं जाणं हाच एक पर्याय असतो. पण सुखाच्या क्षणात क्षणार्धात एखाद्या दुर्घटनेत बदल होणं म्हणजे दुर्दैव. अशा घटना अनेकदा बघायला मिळतात. पोहणे हा सर्वांचाच आवडीचा छंद आहे. पाणी दिसलं की पोहण्याची इच्छा होणार नाही अशा व्यक्ती कमीच असतील. त्यातून स्विमिंग पूलमध्ये पोहण्याचा आनंद वेगळाच. मात्र मज्जा मस्ती करताना स्वतःची काळजी घेणे तितकेच महत्त्वाचे असते. कारण सध्या अशीच एक धक्कादायक घटना समोर आली, ज्यामध्ये प्रायव्हेट रिसॉर्टमध्ये गेलेल्या तीन तरुणांची स्विमिंग पूलमध्ये एकाच वेळी मृत्यू झालाय. घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. तर जाणून घेऊया यामध्ये नेमकं काय झालं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोहता येत नसलेल्या निशिता तलावात गेली आणि ही घटना घडली. पार्वतीने तिला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र दोघेही बुडू लागल्या. त्यानंतर कीर्तनाने मदतीसाठी उडी घेतली, पण दुर्दैवाने तिघांचाही बुडून मृत्यू झाला. त्यांच्यापैकी कोणालाही पोहायला येत नव्हते. सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत आहे की तरुणींनी हाक मारण्याचा आटोआट प्रयत्न केला, परंतु त्यांच्या ओरडण्याला कोणीही प्रतिसाद दिला नाही. दररोजच्या ताज्या आणि नवनवीन बातम्यांसाठी आणि व्हायरल व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या फॅमिलीचा हिस्सा बना. मिळूया आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.